नमस्कार मंडळी, हा आहे चाळीसगावचा घाट. असा उंचचा उंच डोंगर आणि त्याच्या पोटाशी असलेला हा सुंदर रस्ता. सुंदर दिसायला जितका सुंदर आहे तितकाच भयावहसुद्धा, कारण इथे थांबून नजर रोखून खाली बघायला गेलं तर खोलच्या खोल दऱ्या दिसतात. तसेच जागोजागी याला व्ह्यू पॉईंटसुद्धा आहे, जिथे लोक लोके थांबून निसर्गाचं सौंदर्याचा खूप आनंद घेतात. पावसाळ्यात तर इथली मजाच वेगळी. वरतून पडणारा पाऊस आणि या कडेने घसरत येणारे पाणी, काही ठिकाणी छोटे छोटे झरे तर काही ठिकाणी मोठेच्या मोठे धबधबे तयार होतात. आणि पावसाळ्यात तर इथलचं सौंदर्य आणखीनच खुलून दिसतं. अशी सुंदर हिरवीगार झाडे आणि छोटे छोटे उगलेलं हे कुरणं, अशा हिरवागार गवतांनी तसेच फुलझाडांनी आणि वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक फुलझाडांनी हा डोंगर बहरून जातो आणि त्यात त्याच्या पोटातून निघणारा हा छोटासा रस्ता. या रस्त्याने गाडी चालली की ड्रायव्हरसुद्धा काळजावर हात ठेवूनच गाडी चालवत असते, कारण याच्या खालच्या साईडला बघायला गेलं तर खूप खोलची खोल दरी आहे आणि या रस्त्याला येणारे वळणंसुद्धा खूपच खूपच अवघड आहेत. समोरून येणाऱ्या गाडीवर लक्ष ठेवूनच आपल्याला गाडी चालवावी लागते. तसेच या डोंगरावरून दिसणारा धुक्यांचा बहर तर याला आणखीन वेगळं सौंदर्य दिस देतो आपल्याला. आपण जणू काही ढगातूनच गाडी चालवत आहोत आणि ढगातूनच चाललो आहोत असं वाटतं, कारण पावसाळ्यात या ज्या धुक्यांनी पूर्णच्या पूर्ण डोंगर झाकून जातो आणि आपण त्यातून असं चाललेलो असतो. मात्र याचं सौंदर्य खरंच पाहण्यासारखं आहे. आम्ही धुळेला गेलो होतो. इकडून जाताना सुद्धा आम्ही याचं सौंदर्य बघितलं, पण आता येताना आम्हाला पाऊस लागला. पावसात खरंच खूप बघण्यासारखं सौंदर्य आहे. लोक दुरून दुरून या डोंगराचं तसेच या घाटाचं सौंदर्य बघण्यासाठी येतात.
पण हा मंडळी नजर चुकता कामा नये, कारण हा डोंगर, हा रस्ता खूपच आडवळणाचा आहे. त्यामुळे समोरून येणाऱ्या गाड्यांवर लक्ष ठेवावं लागतं. तसेच आपल्या आजूबाजूनी जाणाऱ्या गाड्यांवर सुद्धा लक्ष ठेवून गाडी चालवावी लागते, कारण याचे वळणं खूपच जागेवरती गाडी वळवावी लागते. जेव्हा आपण असं वरून जातो तेव्हा खालचा रस्ता आपल्याला आपल्या जणू काही खालीच आहे असं वाटतं, कारण हा डोंगर कोरून बनवलेला रस्ता एकावरती एक अशा पायऱ्याप्रमाणे बनवलेला आहे. हा हा रस्त्याचं या या घाटाचं सौंदर्य खरंच खूप बघण्यासारखं आहे, कारण जेव्हा पाऊस सुरू असतो तेव्हा ते जे मोठमोठे धबधबे वरून पडतात त्याच्या खाली आंघोळ करण्याचा आनंद घेण्यासाठी सुद्धा इथं लोक येतात. आणि पाऊस चालू असताना गाड्यासुद्धा या ठिकाणी सांभाळूनच चालवाव्या लागतात. आपण या डोंगरातून जात असताना आपल्याला खूप काही वेगवेगळ्या सौंदर्यशील गोष्टी बघायला मिळतात. खरंच जर या घाटाचा आनंद घ्यायचा असेल तर मोटरसायकलवर येण्यासाठी यावं आणि या डोंगराचा तसेच या घाटाचा खूप मन भरून आनंद घ्यावा, कारण हे सौंदर्य फक्त पावसाळ्यातच बघायला मिळतं आणि हिवाळ्यातसुद्धा, कारण हिवाळ्यात या झाडांना बहर आलेला असतो. सध्या तरी आपण आता पावसाळ्यात हा डोंगर बघितलेला आहे. तसेच अनेक जण या ठिकाणी नुसते फिरायला म्हणून सुद्धा या डोंगरावरती या घाटाने येतात. आतापर्यंत मी बघितलेल्या घाटापैकी हा तर मला सर्वात अवघड घाट आणि सर्वात उंच तसेच सर्वात लांब घाट वाटला. या घाटाचं सौंदर्य हे अनेक प्रकारे वर्णनण्यासारखं आहे. तसेच आपण हा पूर्ण घाट चढून जरी गेलो तरी वरती डोंगर आणखी उंचच उंच डोंगर दिसतो, म्हणजे हा डोंगर खूपच उंच असेल. तसेच आपल्याला जाताना आजूबाजूच्या या कडांवर सुद्धा कड्यांवर सुद्धा लक्ष ठेवावं लागतं, कारण कधी कोणता दगड कुठून येईल काही सांगता येत नाही. असे जागोजागी याला जे व्ह्यू पॉईंट दिलेले आहे तिथं लोक गाड्या थांबवून या निसर्गाचा आनंद घेतात.
आणि इथे फोटो सेल्फी काढतात. परंतु हा काही ठिकाणी या रस्त्यावर खूप वेगाने पाणी वाहते, त्यामुळे आपल्याला आपला प्राण आपल्याला सांभाळूनच गाडी चालवावी लागते. तसेच गाडीतून उतरलो जरी असेल तरी गाडी साईडला लावून आजूबाजूला पाहूनच नंतरच आपण त्या घाटात उभं राहावं, कारण सहसा या गाड्यांना खूप वेगाने चालू असतात आणि त्यांना समोरच्या व्यक्ती दिसत नसतात. त्यामुळे आपला जीव सांभाळून आपण या ठिकाणी थांबायला हवं. आजूबाजूंना लक्ष ठेवून काळजीपूर्वक मग गाडी साईडला लावून नंतरच आपण येथे फोटो वगैरे काढण्यासाठी थांबायला हवं. तसं निसर्गाचं सौंदर्य हे खूप वर्णनव्यास वर निसर्गाचं वर्णन हे खूपच वेगळं आहे. निसर्गाचं सौंदर्य ही त्याच्या अनेक रहस्यमयी गुपित गोष्टींमध्ये दडलेलं आहे आणि तो वेळोवेळी आपल्याला दाखवतो. निसर्गाला खरंच आपण चॅलेंज करू शकत नाही. तो अनेक गोष्टींनी बहरलेला आणि वेगवेगळ्या ऋतूत आपली वेगवेगळी रूपं आपल्याला दाखवत असतो. त्यामुळे निसर्गाला जेवढं जपता येईल तेवढं जपा. अनेक वेगवेगळी झाडे लावण्याचा प्रयत्न करा. आपल्या जीवनात आपण मानवच असा आहे की जो बुद्धिवान आहे, त्यामुळे माणसाने हा निसर्ग जपायला हवा. ज्याप्रमाणे आपण निसर्गातली झाडे तोडतो त्याहून अधिक आपण लावायला हवी. आपल्या देशातील एका माणसाने एक झाड लावून ते जरी वाढवलं तरी एकशे तेहतीस कोटी झाडे दरवर्षी वाढतात. एका वर्षाला एक झाड वाढवणं आपल्याला एवढंसं तरी अवघड नाही. शंभर कोटी जरी झाडे एका वर्षात एक व्यक्ती लावू शकला, एक व्यक्ती एक झाड लावू शकला तरी शंभर कोटी तरी झाडे जगतील. आणि आपण त्या दृष्टीने प्रयत्न करायला हवा, तरच आपण या निसर्गाला काहीतरी देऊ शकतो. निसर्ग आपल्याकडून तसं काही मागत नाही, परंतु आपण त्याची जी हानी करतो तीसुद्धा त्याला मान्य नसते. एक ना एक दिवस तो आपल्याला त्याचं भयावह रूपसुद्धा दाखवून देतो. त्यामुळे माणसाने अशी वेळ येऊ नये म्हणून एका जणाने किमान एक तरी झाड लावायला हवे आणि असं हे सौंदर्य आपल्याला नक्कीच बघायला हवं. शेवटी आम्ही हा घाट चढून पूर्ण वरती आलेलो आहे आणि आता हा घाट या ठिकाणी समाप्त झाला. खूप छान वाटलं, खूप सुंदर घाट होता. तरी माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.